समाना दयानी महा समानमस्तु. ओम मनो यथा वस्तू सुसहासती. ओम शांती शांती शांती. तुकारामाच्या अभंगातील दोन ओळी उद्धृत करतो प्रथम. त्या दोन ओळी अशा: निंबाची या झाडा साखरेचे आळे, आपुली तू फळे न सांडी. तुकाराम महाराजांनी याच्यात एक नैसर्गिक सत्य सांगितलं की कडुनिंबाचं झाड आहे, त्याला तुम्ही साखरेचं आळं करून जरी पाणी घातलं तरी निंब आपली कटुता सोडत नाही. तुकाराम महाराजांनी हे विधान केलेलं आहे, हे विधान वनस्पतीशास्त्रासंबंधी नाही. तुकाराम महाराजांना इथे वनस्पती शास्त्राविषयी बोलायचं नाही. समाजात असे काही लोक असतात की जे कमालीचे हेकट असतात, मुजोर असतात, आढ्यताखोर असतात, ते आपला स्वभाव कधीच सोडत नाही. याचा उल्लेख करायचं प्रमुख कारण काय आहे की उद्बोधन करणारे जे लोक आहेत ते उद्बोधन करणारे लोक हताश होतात. असे लोक भेटले की काय करावं लेका, कितीही सांगा समजावून ऐकतच नाही. काय उपयोग आहे अशांसमोर? तुकाराम मला हे म्हणत की हे तुम्हाला गृहीतच धरावं लागणार आहे. ही एक वृत्ती आहे. या वृत्तीत परिवर्तन करायला हे लोक तयार नसतात. आता तुम्ही पहा, दारुड्या माणसाला तुम्ही कितीही समजावून सांगा, ऐकते का तो बरं?
नाही.
ऐकतच नाही. उलट त्याला त्याचा अभिमान वाटतो. आपण तर म्हणते कोणाला ऐकतच नसतो, आपण तर बेजा हे कोड्या, याचा त्याला अभिमान असतो. आणि असे लोक व्यसनग्रस्त फार लवकर होतात. अशांना समजावता समजावता संत सुद्धा थकून गेले. तुकडोजी बुवाचा एक अभंग आहे बा, कशाला पंढरी जातो रे बाबा, कशाला काशीला जातो, संत सांगती ऐकत नाही, इंद्रियाचे ऐकितो, कीर्तनी मान डोलवी परी, कोंबळे बकरे खातो रे बाबा, कशाला पंढरी जातो.
असे हे लोक असतात. हे लोक कोणाचंही मानत नाही. आणि मग व्यसनग्रस्त होतात. एक सुभाषित आहे याच्यावर, बोध खलास न रुचे, अहिमुखी दुग्ध होय गरल, श्वान पुच्छ नलिकेत घातले होईना सरळ. म्हणजे बोध खलास न रुचे, खल म्हणजे दुष्ट, दुष्ट आहे, अशा लोकांना बोध कधीच आवडत नाही. अहिमुखी दुग्ध होय गरल, अहि म्हणजे सर्प, त्याच्या तोंडात दूध घातलं तरी ते विषच होणार आहे. श्वान पुच्छ नलिकेत घातले होईना सरळ, म्हणजे कुत्र्याचं शेपूट नलिकेत घालून 12 महिने ठेवलं आणि ते काढलं की ते वाकडंच होते. असे हे हेकुळे लोक असतात आणि याचा त्यांना फार अभिमान असतो. आपण कोणाला ऐकत नसतो म्हणजे. आता हे अजून एक वृत्ती आहे, अजून एक वृत्ती आहे पहा समाजामध्ये. एखादा म्हणते बा, मला तो अमुकजी पाहायला की राजा रागच येते. ते भिका पाटील दिसला की माई अशी तळपायाची मस्तकात जातो. काहून तरी बा, नाही त्यानं मा काही नाही केलं म्हणते, पण मला जगात आवडत नाही. आता या स्वभावाने काय म्हणणार आहे म्हणून? असेच लोक दिसतात की नाही समाजामध्ये? आता बा, आपल्या एक हिंदू समाजाला एक फार मोठी समस्या सध्या भेडसावून राहिली, ती म्हणजे लव जिहादची समस्या. मुसलमानी पोरांच्या नादी लागून मुली आपलं जीवन बरबाद करतात. किती काही सांगा तुम्ही, ते ऐकतच नाही. अरे, जैनाच्या मुली माशी गुलाब आहे, जैनाच्या मुली म्हणजे किती मोठी समस्या झाली, फारच गंभीर समस्या आहे. आणि प्रसंगी ह्या पोरी मायबापाच्या जीवावर उठतात. आपण ते क्राईम पेट्रोलमध्ये पाहतो, हे जीवावर उठतात, मागं पुढे पाहत नाही जीव घ्यायला आईचा. असे हे हेकट लोक पहा, हे हेकट लोक म्हणजे समाजाला फार वाईट जातात. कुटुंबावर खर्च करत नाहीत ना, याच्या ज्या जबाबदाऱ्या राहतात, जे याच्यावर जे डिपेंडंट आहेत, त्यांच्यासाठी पैसा खर्च करत नाही लोक. त्याच्या जीवनात काही होत नाही, पण मी माझं पाहिजे. आणि अशा लोकांच्या हाती जर जबाबदारीचे पद गेले, ठार झालं म्हणून समजा, ठार. समजलं? अशा हेपळ्या लोकांच्या. आता याची उदाहरणं पहा, आपल्या पुराणात याची उदाहरणं आहे. दुर्योधनाला किती समजावलं, कृष्णानं शिष्टाई केली का अरे का 5 गावं तर दे, कोण 5 गावं, वर मामाची जमिनी देत नाही मी कोणाला. अंतिमता काय झालं? अंतिमता महाभारत घडून आलं. रावण अतिशय विद्वान होता, रावण अतिशय विद्वान होता. त्याला समजावलं बिभीषणानं, अरे ते सीता परस्त्री आहे, सोडून दे, तिच्यापेक्षा मंदोदरी चांगली आहे. नाही आहे. स्वतः इंद्रजितानं समजावलं, नाही ऐकलं आणि विध्वंस झाला. यातलं एक तुम्हाला चपखल उदाहरण देतो सध्या इतिहासात, फारच जबरदस्त उदाहरण, ते म्हणजे हिटलर. याचा उल्लेख मी एकदा केलेला आहे, पुनश्च करतो. हिटलर पहा, 1920मध्ये जर्मनीचा पराभव झाल्यानंतर जर्मनीवर व्हर्सायचा तह लादण्यात आला. लादणारे कोण होते? अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष वुड्रो विल्सन, फ्रान्सचा राष्ट्राध्यक्ष क्लेमेन्सो, इंग्लंडचा लॉईड जॉर्ज आणि इटलीचा ओरलँडो. इतका जाचक तह लादला की जर्मनीला डोकं वर काढता येत नाही. तिथं वायमर प्रजासत्ताक स्थापन केलं, ते प्रजासत्ताक पुढे नष्ट केलं आणि 1933मध्ये हिटलर जर्मनीचा चॅन्सलर झाला. या क्षणापर्यंत, या आजच्या क्षणापर्यंत हिटलर सारखा कर्तृत्ववान माणूस इतिहासात झाला नाही. जबाबदारीने बोलतो, इतिहासाचा प्राध्यापक होतो. 1933मध्ये त्यानं सत्तासूत्रे हाती घेतली. 33 आणि 5 38. या 5 वर्षात त्यानं देश उभा केला. 70 वर्षात नाही करू शकले आपले लोक, 5 वर्षात केला. 5 वर्षात जो विकलांग झाला होता जर्मनी, ज्याच्यावर ज्याच्या बंधने लादली होती, हिटलर चान्सलर झाल्यानंतर त्यानं अवघ्या 5 वर्षात जर्मनी इतका उभा केला, इतका उभा केला की दंड ठोकून उभा राहिला जगासमोर की आता या एक एक.
असं कोणाच नाही केलं. आणि 1938मध्ये हिटलरनं जगाविरुद्ध दंड दंड थोपटले. याचा झेकोस्लोव्हाकियाचा सुडेटन नावाचा प्रांत त्याच्या मालकीचा, कुणाच्या? झेकोस्लोव्हाकियाच्या. आणि त्याची त्यानं मागणी केली की तो झेकोस्लोव्हाकिया आम्हाला पाहिजे. म्हणजे हे असं म्हणणं आहे एक प्रकारे की दुसऱ्या देशाचं जो प्रांत आहे तो मागणं ही त्याची मागणी अनुचित होती, पण हिटलरची पॉवर पाहिजे. आणि त्याच्यात इंग्लंडचा पंतप्रधान चेंबरलेन यानं त्याच्यामध्ये मध्यस्थी केली, बा इतकं देऊन टाका. आणि त्या झेकोस्लोव्हाकियाला तो प्रांत द्यायला लावला. आता बा याच्यामुळे हिटलरचा भाव की अरे हे दाबले तर दबता. आणि मग त्यानं आता तो होता वास्तविक जन्मानं ऑस्ट्रियन आहे, ऑस्ट्रियाचा आहे तो हिटलर. एकमेव उदाहरण आहे इतिहासातलं की ज्यानं आपला म्हणजे बा आपल्या देशाला भवितव्य नाही म्हणून आपला देश सोडला आणि तो जर्मनीचा चान्सलर झाला. एकमेव उदाहरण आहे. आणि मग त्यानं नाझी पक्ष स्थापन केला काय आणि शुद्ध आर्यवंशी सिद्धांत मांडला. तुमचा त्याच्या याच्यावर हे आहे, स्वस्तिक आहे व आर्य म्हणजे जर्मनी लोकच जगात श्रेष्ठ आहेत असं म्हणून 1938पर्यंत हा एकदम एक चांगलं उदाहरण आहे इतिहासात. आणि 1938पासून त्याच्यासारखा बदमाश कुणी झाला नाही इतिहासामध्ये. हे आहे स्वतःच्या महत्वाकांक्षेपोटी, या अहंकारापोटी त्यानं दुसऱ्या महायुद्धामध्ये जगाला लोटलं आणि जर्मनीची राख रांगोळी झाली आणि त्याची स्वतःची राख रांगोळी झाली. असं हे म्हणजे एक उदाहरण आहे इतिहासात. आता बा मग आता प्रश्न निर्माण होतो. तो प्रश्न असा, उपदेश कोणाचाही ऐकायचा का? कोणी उपदेश करणं ऐका, हा प्रश्न निर्माण होईल ना? तुम्ही मला म्हणाल की सर याचं काही उत्तर आहे का? आहे ना, याचं उत्तर आहे. समाजामध्ये कोणाचंही ऐकून चालत नाही, सर्वांचं ऐकून चालत नाही. कारण काही लोकांची वृत्ती अशी असते की काही लोकांना तुमची प्रगती सहन होत नाही. डॉगड टेनासिटी म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये. कुत्रं तुम्ही वाहनाच्या मागं कुत्रं धावतं, एखाद्या वाहनाच्या मागं कुत्रं धावते, कारण कुत्र्याला गती सहन होत नाही. समाजात असे काही लोक असतात की तुमची प्रगती त्यांना सहन होत नाही आणि मग ते तुम्हाला विरुद्ध सल्ला द्यायचा प्रयत्न करतात. म्हणजे तुमचा नासोडा कसा होईल, कशाचा, तुमच्या संसाराचा, असाही सल्ला लोक देऊ शकतात. म्हणून सल्ला ऐकताना हा विचार करणं क्रमप्राप्त असते. या संदर्भात एक उदाहरण मला द्यावंसं वाटतं. पहा, अगोदर म्हाताऱ्या कोताऱ्यांना समाजामध्ये काय स्थान, काय स्थान होतं समाजामध्ये, तुम्हाला माहिती की हे एक प्रकारे समाजाचे नियंत्रक होते म्हातारे. त्यांना पूर्ण अधिकार असे गावकुसा, ते रखवाली करत समाजाची. एखाद्याची मुलगी जर वाईट मार्गाने चालली असेल तर ते त्याच्या घरी जा आणि त्याला म्हणत, अमृत्या तुझी पोरगी पाहिलं बरं, जरा तिचे रंग लक्षणं मला चांगले दिसत नाही. आणि मग त्यांचं म्हणणं ऐकावं लागत असे. किंवा एखाद्या तिच्या पोरीच्या आईला म्हणत, शेवंते पाहिलो तुझी पोरगी, आता म्हणता का तुम्ही, आता समाजात ऐकते तुमचं कोणी, आता ऐकत नाही कोणी. त्याची पाठ फिरली की उलट उत्तर देता की चालला मोठा आम्हाला समजावाले, तुझी नातच पाय ना, साऱ्या गावात हिंडते देवबाईसारखी. म्हणजे असे उलट उत्तर आपल्याला ऐकायला मिळतात आणि त्याच्यामुळे आपल्या समाजाचं नुकसान. मग आता असा प्रश्न निर्माण होतो की का याच्यावर उपाय काय आहे? उपाय आपल्या समोरच आहे, सध्या ज्वलंत आहे. कोणता? प्रदीप मिश्रा. त्यानंतर तुमचं ते डॉक्टर कोण आहे?
बागेश्वर.
नाही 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 नाही,
सलीम डॉक्टर.
आपचे
कुमार विश्वास.
हा कुमार विश्वास.
कुमार विश्वास.
गर्दी बा किती होती, लाखोंची गर्दी होते त्यांच्या याच्यामध्ये.
आता त्यांचा म्हणजे कुमार विश्वासी तर मला कमालच वाटते, कारण त्यांच्या प्रवचनामध्ये भागवतकार येऊन बसतात. एक दिवस मी रमेशभाई ओझा पाहिले त्याच्यात, मोरारी बापू पाहिले त्याच्या ह्याच्यामध्ये, आणि लाखो लोक बसलेले आहेत. प्रदीप मिश्राजी तसंच आहे, त्यानंतर देवकीनंदन ठाकूर आहे. काय करतात हे लोक? हे लोक समाजाचं फार मोठं काम करतात. कोणतं तुम्ही पाहता, ओसाड पडलेले शिवालय ओसाड पडले होते, त्या शिवालयाचं पुनरुज्जीवन सुरू आहे, नवीन शिवालयांची उभारणी सुरू आहे. आता ह्या लोकांनी सांगितलेलं मार्ग त्याच्याबद्दल मी बोलू इच्छित नाही की बाबा एक लोटा जलन सर्व याचं हल, ते त्याच्याबद्दल मी बोलत नाही. पण एक गोष्ट बोलावीशी वाटते की लाखो लोक त्या ठिकाणी येतात, कमसे कम व्यसनमुक्त तर होतात कमसे कम. आणि किती लोक कामी लागले, देवाधर्माच्या किती लोक नादी लागले. म्हणजे काय होते की आपल्यातला जो अहमभाव आहे, आपल्यातली जी हेकट प्रवृत्ती आहे, त्या हेकट प्रवृत्तीला आळा यांच्यामुळे बसू शकतो. आणि ह्याच्यात महत्त्वाचं वाटते मला तो सत्संग. या अशा या वृत्तीवर सत्संग हा एक फार चांगला आहे. चार लोक असेल तिथं ऐकायला मिळते तुम्हाला, अनुभवी लोक बोलतात, उपदेश होतो आणि एक दिवस आपल्या या हेकट प्रवृत्तीला मुरड घालावं असं आपल्याला स्वतःच वाटतं. समजलं का? म्हणून ह्या सत्संगात गेलं पाहिजे, चार लोकांचं म्हणणं ऐकलं पाहिजे आणि आपल्या जीवनाचा उद्धार करून घेतला पाहिजे. सत्संगात येत चला अशी विनंती करतो आणि पुनश्च महर्षी दयानंदाला अभिवादन करतो. महर्षी दयानंदांना या संदर्भात मी एक सांगू इच्छितो की मी होतो शिक्षक, निमूटपणे माझं ऐकावं असं मी म्हणत नाही. तुम्हाला जर काही समस्या असतील तर मला बेशक बोलत चला. माझा नंबर 9850351545 हा माझा मोबाईल नंबर आहे आणि हाच माझा व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्ही विचारू शकता, बोलू शकता, मला ते फार आवडेल. समाप्त.